rahul गांधींनी जे वक्तव्य केलेलं आहे की सावरकरांच्या हिंदुत्वाबाबत त्यांनी जी घटना सांगितलेली आहे ती धादांत खोटी आहे. अशी घटना कधीही त्यांच्या आयुष्यात घडलेली नाही. त्यांनी या प्रसंगाचं वर्णन त्यांनी लिहिलेल्या पुस्तकात केलेलं नाही. त्यामुळे सावरकरांच्या नावे असं खोटं पसरून समाजामध्ये द्वेषभाव निर्माण करण्याचं कारस्थान रचलं जात आहे आणि सावरकर मॉब लिंचिंग करते करायचे का काय अशी त्यांची प्रतिमा करून जी प्रतिमा चांगली आहे समाजमनात ती डागाळण्याचं काम विरोधक करत आहेत. त्यामुळे आम्ही न्यायालयात धाव घेतली आणि माझी अपेक्षा एवढीच आहे की ज्या कायद्याअंतर्गत आम्हाला न्याय मिळण्याची अपेक्षा आहे त्या तरतुदीनुसार जी काय शिक्षा न्यायालय देईल ती आम्ही शिरोधार्य मानू.
पण जस्टिस डिलेड तुम्ही जेव्हा म्हणता तर कोणावर आरोप आहे, कोणाकडून जस्टिस डिले म्हणजे काय?
पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये दिरंगाई होते का?
जस्टिस डिले होतोय की का?
आता पोलिसांकडेच हा तपास होता. न्यायालयाने आदेश दिल्याप्रमाणे पोलिसांनीच याला मुदतवाढ घेतलेली आहे. त्यामुळे मला असा प्रश्न पडतोय, हा प्रश्न खरं तर मलाच पडतोय की मुदतवाढ मिळून सुद्धा, म्हणजे आम्ही जानेवारी महिन्यात पोलिसांना आदेश दिले होते पुढच्या तपासणीचे, तर ही तपासणी अजूनही पूर्ण झालेली नाही. तर एकतर यूट्यूबकडनं डिले होतोय किंवा पोलीस काय टाळाटाळ करतायत किंवा त्यांची काही इच्छा नाही आहे, हा प्रश्न मला पडतोय की इतका वेळ का लागतोय. खरं तर एकदम प्रथमदर्शनी पुरावा देण्यात तशी काही अडचण नाही. व्हेरीफाईड लिंक आहे, आम्ही ते न्यायालयात सादर केलेली आहे, सगळे पुरावे आम्ही दिलेले आहेत, पण याच्या पुढे का वेळ लागतोय हेच मला उत्तर हवं.
मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांना काय आवाहन करणार का? सरकार देखील या
गृहमंत्र्यांना
नाही, ही केस ही डिफेमेशनची केस आहे. त्याच्यामुळे वंशज या नात्याने मी कुणालाही आजपर्यंत आवाहन केलं नाही, कुठल्याही राजकीय नेत्याकडे गेलेलो नाही. याच्या पुढे देखील मी कुठल्याही राजकीय नेत्याकडे, पक्षाकडे जाणार नाही. जे कोण सावरकर प्रेमी स्वतःहून जोडले जातील त्यांचं स्वागत आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे की मला जे काही सहाय्य मिळू शकतं ते निश्चितपणे मला भविष्यात मिळेल आणि आम्ही यशस्वी होऊ.
नाही, प्रश्न असा आहे की त्यांचा की गृहमंत्र्यांना तुम्ही बोलणार का? कारण की आता तुमचा आरोप पोलीसवर आहे की पोलीस टाळाटाळ करतायत.
राजकीय नेते नाही, पण ॲज अ होम मिनिस्टर म्हणून त्यांना तुम्ही बोलला.
मग गृहमंत्री as a home minister will you approach?
मी थेट अप्रोच होणार नाही. मी तुमच्या माध्यमातून हा प्रश्न विचारू इच्छितो की हा डिले जो आहे किंवा ही जा जी चालढकल चालू आहे ती का आहे ती मला कळली पाहिजे.
ही चालढकल तुम्ही म्हणता की पोलिसांकडून चालू आहे, पण सत्तेत आता सरकार तर तुमच्याच विचारांचं आहे.
त्यांचा संपर्क नाही तुमचा.
मला माहिती नाही, मला माहिती नाही कोणाकडनं चाल ढकल होते, ती का होते हे मला माहिती नाही. एकतर ती यूट्यूब लिंक यूट्यूब रिस्पॉन्स देत नाही त्यांना, किती लिंक व्हेरीफाईड नाही का पोलिसांनी अजून विचारणा केलेली नाही, कारण न्यायालयात त्यांनी देताना असं सांगितले की आम्ही वारंवार फॉलोअप घेतलं यूट्यूबकडे, पण त्यांचं काही उत्तर आलेलं नाही. त्याच्यामुळे मला निश्चित काय माहिती नाही. जोपर्यंत मला खात्री नाही तोपर्यंत मी कुठल्याही मंत्र्याकडे किंवा कुठल्याही नेत्याकडे मी स्वतःहून जाणार नाही.
कोर्टाकडनं काही विचारलं आपण आपल्या मार्फत काही पिटिशन करून कोर्टाला का पोलीस डिले करतात अशा प्रकारचा काही झाला आहे?
त्याच्यामध्ये न्यायालय, ते न्यायालय न्यायालयामध्ये येणारे पुरावे, साक्षी पुरावे बघणार. जे पुरावे आम्ही दाखल केले ह्याची शाश्वती किंवा खात्री करण्यासाठी ते पोलिसांकडे गेले. आपण म्हणाला ते बरोबर आहे, न्यायालयीन न्यायालयाने स्वतः पुढाकार घेऊन ह्याबाबत विचारावं, पण थोडंसं आम्ही पिटिशनर असल्यामुळे आम्ही न्यायालयाला हा भाग विचारू शकत नाही की तुम्ही हे का करत नाही. म्हणजे सुमोटो न्यायालयाने हे खरं करणं गरजे अपेक्षित आहे, आपण म्हणताय ते एकदम बरोबर आहे. फक्त त्यात आम्ही याचिका करू शकतो, म्हणजे आम्ही विनंती कोर्टाला करू शकतो, पण शेवटी ते कोर्टाचं डिस्क्रिशन आहे की काय करायचं.